एवढा वैताग आणला. सगळ्या गवळणी गाऱ्हाणे सांगू लागल्या यशोदेला. यशोदेनं एका दिवशी कृष्णाच्या कानाला धरलं आणि कानाला धरलं, आता तुला सोडत नाही म्हणले, आता आता तुला सोडत नाही, बांधून टाकते, बांधून. पण कशाला बांधते?
जर काढशील खोड्या असे करील हाल, जर काढशील खोड्या असे करील हाल, उकळाला बांधीन तुला रे नंदलाल, उकळाला बांधीन तुला रे नंदलाल.
टाळी उखळाला बांधीन तुला रे नंदलाल, उखळाला बांधीन तुला रे नंदलाल. टाळी टाळी.
उकळाला बांधीन तुला रे नंदलाल.
खट्याळ किती बाई तुझा नंदलाल, खट्याळ किती बाई तुझा नंदलाल. जर काढशील खोड्या असे करील हाल, उखळाला बांधीन तुला रे नंदलाल, उखळाला बांधीन तुला रे नंदलाल. उखळाला बांधते म्हणली तुला उखळाला, आणि नुसती म्हणली नाही, बांधण्याची तयारी केली. ऐका मायबाप ऐका, जगाचा बाप आहे तो, पण त्याला सुद्धा बांधण्याची ताकद भक्तीमध्ये किती आहे. यशोदा भक्तीच्या जोरावर बांधते. देवाला बांधणं आतापर्यंत फक्त दोघा जणांना शक्य झालंय. ऐका महिला मंडळी, पुरुष मंडळी, आ, आपण फक्त नावालाच पुरुष आहेत, पण देवाला बांधण्याची ताकद फक्त महिला मंडळीमध्येच आहे. आणि अशा दोनच झाल्या आजपर्यंत बांधणाऱ्या, एक यशोदा आणि एक आपल्या महाराष्ट्रातली, आपल्या जिल्ह्यातली, हा परभणी म्हणजे आपलाच जिल्हा जुना, गंगाखेडची जनाबाई. या दोघीच बांधू शकल्या. महिला मंडळीमध्ये ताकद किती आहे बघा. आपण फक्त नावाचेच पुरुष आहेत, पण देवाला बांधण्याची ताकद महिला मंडळीमध्ये आहे. म्हणून म्हणतो महिला महिला अबला नाहीत. मेरे देश की महिला महिला नाहीये, महिमा है. भारतातली स्त्री ही महिला नाही, ती भारताची महिमा आहे. म्हणून म्हणतो मी, स्त्रिया कोणत्याही बाबतीत कमी नाही. ऐका, त्याला बांधायचं ठरवलं. जनाबाईने देखील गोड बांधलं. कसं बांधलं हो? धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळ्याला दोरी लावली त्याच्या. आणि इथं कृष्णाच्या सुद्धा दोरी बांधायची तयारी केली यशोदेनं. घरात गेली पळत, चांगली लांब दोरी आणली. दोऱ्याला काय कमी असेल का? गायी खूप होत्या. किती होत्या काल महिला मंडळी सांगितल्या मी. कृष्ण वळायचा तेवढा आकडा सांगितला. आ?
नऊ लाख, बरोबर. हा, मोठ्यानं सांगा जा, माझ्या कानाला जरा सर्दी झाली ऐका, हा त्याच्यामुळं ऐकू येत नाही सर्दीमुळे, म्हणून. नऊ लाख गाई ज्याच्या घरी, तिथं दोरीला काय कमी आहे का? लांब कासरा आणला एक लांब कासरा, आणि कृष्णाला बांधायला गेली यशोदा. गडबडीत अशी खूप राग आला यशोदेला आणि गडबडीत बांधते, पण त्यावेळेला एवढी दोरी कमी पडली, एवढी एक फुटभर एवढी दोरी कमी पडली, तेवढा लांब कासरा आहे. लक्षात घ्या, भगवंताची माया किती अलौकिक आहे. एवढी दोरी कमीच पडली. पुन्हा यशोदा घामाघूम झालेली पळत गेली घरामध्ये, थांब किसन्या तुला धडा शिकवते. पुन्हा गेली आणि पुन्हा एक दोरी आणली, तरी देखील दोरी एवढी कमीच पडली. अशी एकदा दोनदा तीनदा दोरी कमीच पडायली, कमीच पडायली. पण घाम आला यशोदेला, घामाघूम झाली, वेणी विस्कटली, केस विस्कटले, कपाळावरून चेहऱ्यावरून घाम येतोय खाली. त्यावेळेला दया आली कृष्णालाच, आपली आई बांधायसाठी किती बेजार व्हायली, किती बेजार व्हायली. कृष्णानं स्वतःहूनच मग असं बांधून घेतलं स्वतःलाच. आई पुरली का दोरी? काय म्हणला कृष्ण? आई दोरी पुरली का आता? आणि स्वतःला बांधून घेतलं स्वतःला. व्यास महाराजांनी गोड वर्णन केलं त्याचं देखील. स्वमातो स्विन्न गात्राया विस्तृता कवरस्त्रजा दृष्ट्वा परिश्रम कृष्णे कृपया सीतस्वबंधने. कृष्णानं पाहिलं आई घामानं ओली झालेली आहे आणि वेणी सुद्धा आईची ढिली झालेली आहे, केस विस्कटलेले आहेत, फुलांची वेणी जो गजरा माळलेला होता तो आईचा गळून पडलेला आहे खाली. तेव्हा कीव आली आईची, करुणा आली आणि त्यानं स्वतःलाच बांधून घेतलं, स्वतःलाच बांधून घेतलं. आई पुरली ग दोरी. कशाला बांधलं होतं? उखळाला आणि कृष्णाला. उखळ उखळ कसं असतं? आपल्याकडचं जे उखळ असतं ते जमिनीमध्ये आपण पुरलेलं असतं, बरोबर? पण तिकडची जी उखळाची पद्धत आहे की नाही, तुम्ही म्हणाल महाराज उखळाला कुठं बांधता येते का, उखळ खाली जमिनीमध्ये पुरलेलं असतं. पण तिकडचं जे उखळ आहे की नाही, उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये, तिकडचे उखळ डोक्या एवढाले उखळ असायचे. आता देखील जे वृंदावनात गेलेले आहेत, ज्यांनी नंदबाबाचा वाडा पाहिलाय, त्या वाड्याच्या बाजूलाच म्हणजे रोडकडं तोंड करून उभं राहिलं, त्या वाड्याकडून रोडकडं तोंड करून उभं राहिलं तर डाव्या हाताला उखळी बंधन लीला ज्या ठिकाणी केली देवानं ती जागा आहे आणि आता सुद्धा तिथं मंदिर आहे आणि तिथे उखळ ठेवलेलं आहे. एक दगडी उखळ फार मोठं आहे ते, पण या बॉक्सहून मोठं असेल एवढं. तर एवढ्या उखळाला बांधलं. उखळ कसं असतं ते, महादेवाच्या हातातलं डमरू पाहिला का नाही, वर एक असा त्रिकोणी भाग आणि खाली पुन्हा एक त्रिकोणी भाग, तसं उखळ त्या पद्धतीचं. त्या उखळाला बांधलं आणि यशोदा घरामध्ये गेली. आता बघतेच म्हणली तुला कोण सोडतं आणि कसं सोडतं. कृष्णानं रडण्याचं नाटक केलं. नाटकी होता फार, सांग सांगतो मी नेहमी, देवासारखा नाटकी अजून कोणी दुसरा झाला नाही. फार नाटकी कृष्ण.
नाटक केलं रडण्याचं, पण आई मध्ये गेली की याला दुसरंच काहीतरी करायचं होतं. त्यानं उखळ आडवं पाडलं मामा, उखळ आडवं पाडलं आणि शामरावदाजी उखळाचा गाडा केला त्यानं गाडा. आपल्याकडे ते लहान लेकरं तुमच्या बोरिंगचे दगड निघत होते माहित आहे, दगड निघायचे ना, त्या दगडाला असे आम्ही तार लावायचो आणि त्याला ओढायचो. तसं त्यानं उखळाचा गाडा केला आणि गा ते असं घुलत घुलत गेलं आणि त्या अंगणामध्ये, नंदबाबाच्या वाड्याच्या अंगणामध्ये दोन झाडं होते अर्जुन वृक्षाचे. त्या अर्जुन वृक्षाच्या झाडाला ते उखळ अडकलं, बेस त्या झाडामध्ये अडकलं उखळ आणि ते दोन्ही मोठं उंच ढगामध्ये पोहोचलेले ते दोन्ही झाडं उखडून खाली पडले आणि फार मोठा आवाज झाला. तो आवाज ऐकला आणि यशोदा बाहेर धावत आली. त्या उखळाला अडकून दोन झाडच पाडले कृष्णानं आणि मध्ये दोन्ही झाडाच्या मध्ये असा उभा राहिला, बाजूनं दोन्ही झाडं पडलेले पाहिले यशोदेनं आणि गडबडीमध्ये ती दोरी सोडली आणि उचलून घेतलं कृष्णाला. कृष्णा कस काय पडले रे झाडं, तुला लागलं तर नाही? पाडणारा कोण होता? झाडं पाडणारा कोण होता? हाच होता. पण रडण्याचं नाटक केलं, आई बघ ना झाडं पडले. सगळे गावकरी, सगळे गोपाळ, सगळे गवळी धावत आले आणि पाहिलं तर ते झाडं उखळून पडलेले, उपटून पडलेले. कोण होते ते झाडं आणि देवाच्या धक्का लागूनच का पडले? ऐका, एक ते कुबेराचे मुलं होते, नल कुबेर आणि मणिग्रीव त्याचे नाव होते. एकदा नारदजी आले त्या दोघांच्या समोर, पण नारदाला त्यांनी वाकून नमस्कार सुद्धा केला नाही. ऐका, साधू संत समोरून आले, निदान वाकून नमस्कार केला पाहिजे आपण, पण ते असे झाडासारखेच उभं राहिले. नारदांनी त्याला श्राप दिला, अरे पुढच्या जन्मात झाडच होऊन राहसा, झाडा होऊन राहसाल. नारदाच्या श्रापामुळं, एका संताच्या साधूच्या श्रापामुळं त्या कुबेरांच्या कुबेराच्या पोराला, काय म्हणतोय मी, सर्वसामान्याचे होते का ते? जगातलं सगळं धन ज्याच्या मालकीचं त्या कुबेराचं, त्या कुबेराच्या पोरांना श्राप दिला साधून. साधूमध्ये एवढी ताकद आहे. ते कुबेराचे मुलं जे होते ते झाड होऊन पडले नंदबाबाच्या अंगणामध्ये आणि भगवान गोपाल कृष्णानं त्याचा उद्धार केला. बोलिये कृष्ण कन्हैया लाल की जय जय श्री राधे श्याम. असा देवाची उखळी बंधन लीला सांगितलेली आहे. आता सगळेजण गोकुळामध्ये आहेत बरं का.